हॅलो, नमस्कार. Myself Aanchal Galande. I am from RSJ Inspection. आज मी तुम्हाला झेड फॅसिलिटेटरचा अर्ज कसा भरायचा आहे तर ते सांगणार आहे. तर पहिले मी तुम्हाला सांगणार आहे RSJ inspection परिचय. म्हणजे RSJ इन्स्पेक्शनची स्थापना 2009 या वर्षी झाली असून 14.5 वर्षाचा व्यावसायिक अनुभव आहे. तसंच आमचं ऑफिस दिल्ली, मुंबई, बँगलोर, त्रिपूर भारतामध्ये जवळपास 4 लोकेशन्सवर आहे. तसंच हाँगकाँगलासुद्धा नोंदणी झाली आहे. आणि RSJ इन्स्पेक्शनचा व्यवसाय चायना, बांगलादेश, पाकिस्तान, व्हिएतनाम इथेसुद्धा. तसंच RSJ inspection ही QCI panel केलेली आणि मान्यप्राप्त असेसमेंट एजन्सी आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे, झेड म्हणजे एक गव्हर्मेंट स्कीम आहे. यामध्ये विविध प्रकारच्या MSMEजला, जवळपास सगळ्याच MSMEजला ब्रोन्झ, सिल्वर, गोल्ड या सर्टिफिकेशनचा अनुभव होतो आणि त्याचा लाभ घेऊ शकता. यानंतर RSJ inspection service limited जबाबदार मूल्यनिर्मिती या उद्देशाने QCI assessment agency आहे. आमच्या RSJ कंपनीद्वारा तुम्हाला ब्रोन्झ, सिल्वर, गोल्ड यासारखे सर्टिफिकेट मिळवण्यासाठी MSMEला मदत करतात. यानंतर RSJ inspection आमच्या कंपनीमध्ये 31 मार्च 2024पर्यंत ब्रोन्झ, सिल्वर, गोल्ड यामध्ये 22,000पेक्षा जास्त मूल्यांकन पूर्ण केलेले आहे. तसंच जम्मू, काश्मीर, कर्नाटक इत्यादी प्रदेशामध्ये सुद्धा झेड जागरूकता कार्यक्रमाची सोय केलेली आहे. या तुम्हाला झेड फॅसिलिटेटरचा अर्ज कसा भरायचा आहे त्यासाठी तुम्ही पहिले RPPचे भागीदार आहे का ते बघायचं आहे. त्यानंतर तुम्ही असल्यास नसल्यास आहे तर ठीक आहे, नसाल तर तुम्हाला या लिंकवर जाऊन तुम्हाला ही लिंक ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक झेड रेफरन्स पार्टनर अशी लिंक ओपन झाल्यानंतर तुम्हाला हे पेज दिसेल. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करा, तुम्हाला तुमचं नाव इथे first name, email address, phone number हे फिलअप करायचं आहे. यानंतर कंपनीचं नाव RSJ inspection असं तुम्ही टाकू शकता आणि त्यानंतर तुम्ही इथे सेंड मेसेज करून तुम्ही आमचे पार्टनर बनू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगणार आहे की RPPचे भागीदार असल्यास नसल्यास जर झेड फॅसिलिटेटर म्हणून सर्व सक्ष नामांकित करण्यासाठी RSJच्या RPP व्यवस्थापकाशी संपर्क साधा. तुम्हाला लास्ट स्लाईडवर तुम्हाला 2 नंबर प्रोव्हाइड केलेले आहे, अनुराधा आणि ज्योती म्हणून, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. तसंच RSJच्या अंतर्गत झेड फॅसिलिटेटर चाचणीमध्ये सर्व सक्षाने 80पेक्षा जास्त गुण मिळाले पाहिजे याची खात्री करा. या सर्व पात्रता आवश्यक पूर्ण करा. मग तुम्ही QCIकडे तुमचा झेड फॅसिलिटीच्या अर्जामध्ये संस्था भागीदार म्हणून RSJचे नाव वापरू शकता. तुम्ही या लिंकवर क्लिक केल्यानंतर जे तुम्ही फिलअप केलेले आहे त्यानंतर तुम्ही आमच्या झेड फॅसिलिटरमध्ये तुम्ही RSJचं नाव वापरू शकता. यानंतर तुम्हाला ZED facilitator बनण्यासाठी कोणकोणते ID proof लागतील, काय काय कागदपत्रे लागतील ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर पहिले ID प्रूफमध्ये तुम्हाला PAN card, bank card, driving licence, ration card, election card हे लागतील. यामधून कोणतेही एक कार्ड तुम्ही तिथलं फिलअप करू शकता. तुम्हाला ऑप्शन्स आहे, 5 ऑप्शनमधून तुम्ही कोणतंही एक तिथे फिलअप करू शकता. त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र लागेल, तुम्ही ज्या पण मध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे तसं तुम्हाला प्रमाणपत्र लागेल आणि त्यानंतर तुमचा पासपोर्ट फोटो आणि एक्सपिरियन्स लेटर लागेल. नंतर अर्ज कसा भरायचा तर तुम्हाला आता पहिले सांगणार आहे स्टेप बाय स्टेप की तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे. त्यानंतर इथे ही लिंक आहे, याला कॉपी पेस्ट करा आणि तुमच्या ब्राउझरवर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. माझ्या याच्यामध्ये पहिलेच ओपन आहे, तर मी तुम्हाला आता सांगणार आहे इथे काय करायचं आहे. पहिले झेड फॅसिलिटरवर क्लिक करा, इथे तुमची ईमेल ID टाकायची आहे आणि इथे तुमचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट करायचं आहे. यानंतर इथे तुम्हाला झेड फॅसिलिटेटरवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे अपलोड फोटो, तुम्ही इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आणि लक्ष द्या की इथे 500 KBपेक्षा जास्त फोटो जास्त साईज नसायला हवी. त्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं होतं की याच्यामधून तुम्ही कोणताही एक प्रूफ ID proof टाकू शकता, जसं की bank, PAN card, DCL, passport, driving licence, election card, ration card, यामधून तुम्ही कोणतंही सिलेक्ट करू शकता आणि तुम्ही इथे तुमच्या डॉक्युमेंटचा नंबर फिल करून इथे त्याचे ID proof पण टाकू शकता. इथून त्याचा नंबर टाकायचा आहे, जे तुम्ही डॉक्युमेंट्स टाकणार आहे त्याचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे जायचं आहे आणि इथे ऑर्गनायझिंग पार्टनरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे RSJ inspection private limited या कंपनीचं नाव टाकून तुम्हाला सोनल सागी हे लक्षात ठेवा की तुम्हाला इथे सोनल सागीचं नाव टाकायचं आहे कॉर्डिनेटरमध्ये आणि कॉर्डिनेटरची ईमेल ID आणि इथे त्यांचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे <clears throat> तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल, इथे तुमचं तुम्हाला नाव, मिडल नेम आणि इथे लास्ट नेम हे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही नंबर, डेट ऑफ बर्थ आणि फादर नेम पण तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ऑफिस ॲड्रेस टाकायचा आहे, तो तुम्ही इथे टाकू शकता. तुमचा स्टेट, डिस्ट्रिक्ट, पिन कोड टाकायचा आहे, इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे तुमची ईमेल ID आणि इथे तुम्ही सिटी, तुम्ही इथे या गोष्टी इथे फिलअप करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला कोणती लँग्वेज येते तुम्ही इथे टाकू शकता, जसं मला मराठी, इंग्लिश या हिंदी मला येते, यामध्ये मी इथे टाकू शकते. नंतर तुम्हाला लिहिता कोणती येते ते सगळं इथे लिहायचं आहे. त्यानंतर 5मध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये कंप्लीट झालेलं आहे तुम्हाला हे इथे टाकायचं आहे. तुम्ही ज्या पण मध्ये केलेलं, कोणत्या वर्षी स्टार्ट केला आहे, कोणत्या वर्षी झालं आहे तुमचं कंप्लीट, तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर इथे युनिव्हर्सिटी नेम कोणत्या ह्याच्यातून तुम्ही कंप्लीट केलेलं आणि क्वालिफिकेशन कशामध्ये झालेलं आहे ते टाकायचं आहे. आणि तिथे इथे अपलोड प्रूफमध्ये इथे तुमचा फोटोज टाकायचे आणि ॲड करून टाकायचं आहे. त्यानंतर सहामध्ये आहे वर्क एक्सपिरियन्स. यामध्ये तुम्हाला कोणता एक्सपिरियन्स आहे, जो पण एक्सपिरियन्स आहे किंवा नसेल तर तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, जे तुम्हाला लिंक देईल आम्ही, त्यामध्ये तुम्ही स्लाईड नंबर 21वर बघू शकता, तुम्हाला एक लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन तुमचं एक्सपिरियन्स लेटर बनवू शकता. इथे वर्क एक्सपिरियन्समध्ये तुम्ही ऑडिटिंग, सर्टिफिकेशन, क्वालिटी मॅनेजमेंट याच्यामध्ये तुम्ही काही केलं असेल तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता आणि इफ तुम्ही नसेल केलं तर एनी अदरमध्ये पण तुम्ही एनी अदरमध्ये तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर टाईप ऑफ एक्सपिरियन्स, याच्यामध्ये तुम्ही कोणता इंडस्ट्रीयल एक्सपिरियन्स आहे, ट्रेनिंग एक्सपिरियन्स, जे काही एक्सपिरियन्स आहे तुम्ही इथे टाकू शकता. ट्रेनिंगचं नाव टाकायचं आहे, सर्टिफिकेशनचं नाव, ऑर्गनायझेशनचं नेम जिथून पण तुम्ही केलेलं आहे ते, रोल अँड रिस्पॉन्सिबल किती महिन्याचं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आणि इथे तुम्हाला तुमचं एक आहे. पण तुमच्याकडे एक्सपिरियन्स लेटर नाही आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्लाईड नंबर 22वर तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला एक्सपिरियन्स लेटरसाठी ही एक लिंक दिली गेलेली आहे. तुम्ही इथे एक तुम्हाला फॅसिलिटेटर एक्सपिरियन्स लेटर म्हणून मिळेल. त्यानंतर त्याला ओपन करून केल्यानंतर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स लेटरमध्ये इथे तुमचं नाव, फादर नेम, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि मग याचा पूर्ण स्क्रीनशॉट घेऊन हे एडिट झाल्यानंतर याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तिथे फिल करू शकता. हे झाल्यानंतर सबमिट ॲप्लिकेशन करायचं आहे की नाही त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि ते तुमच्याकडे ठेवा आणि जे तुम्हाला नंबर दिलेले आहे खालील त्यांनासुद्धा सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला एक मेल येईल, तुम्ही तो चेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे एक ZID आणि त्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्रामबद्दल काही माहिती भेटेल, तुम्हाला ते बघायची आहे. त्यानंतर ZED facilitator प्रशिक्षणासाठी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्याचा अर्जाचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पावतीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, अर्ज केलेलं जे पण उमेदवाराचे नाव, phone number, mail ID आहे ते त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुम्हाला जे नंबर प्रोव्हाइड केलेले आहे तुम्ही तिथे त्यांना पाठवू शकता. आणि त्यानंतर जे ईमेल तुम्हाला जो तुमचा ईमेल आलेला आहे त्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग प्रोग्रामबद्दल जे पण आहे तुम्हाला जसं ZID दिलेली आहे, Z एक मेल आलेला आहे तो चेक करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला एक लिंक आहे, जेव्हा तुम्हाला तो मेल मिळाल्यानंतर जे ही लिंक आहे हे तुम्हाला ओपन करायची आहे. तर तुम्हाला एक अशी असा फेस तुम्हाला एक अशा स्क्रीनवर तुम्हाला असं फेस पाहायला मिळेल. त्यानंतर welcome to झे इथे तुमचे युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला टाकून इथे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट जे पण नेक्स्ट झाल्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट ह्या सगळ्या माहिती, category, end date, start date हे तुम्हाला सगळं इथे फिलअप करायचं आहे.
तुम्हाला मेलमध्ये या सगळ्या गोष्टी माहिती मिळून जाईल. तसंच तुम्हाला कोणतीही गोष्ट न कळल्यास तुम्हाला ही जी लिंक प्रोव्हाइड करेल आम्ही, यामध्ये सगळी माहिती लिहून राहील की तुम्हाला कसा कशा प्रोसेसनी करायचं आहे ते तुम्ही बघू शकता आणि त्या प्रोसेसद्वारा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी किंवा तुमचा अर्ज भरू शकता. यानंतर पायरी 2मध्ये तुम्हाला जे ईमेल ID सांगितली गेली होती तिथे तुम्ही तुमचं फिल करा आणि रजिस्टर करा. त्यानंतर तुम्हाला एक मेल येईल. त्यानंतर मेलमध्ये तुम्हाला प्रोग्रामबद्दल सगळी डिटेल्स भेटून जाईल, जसं की प्रोग्रामचा टाईम, डेट या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटून जाईल. त्यानंतर ZED facilitator training programme तुम्हाला तुमची डेट कधी संपणार आहे, कधी होणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला त्याद्वारे भेटून जाईल. लिंक पण भेटून जाईल. त्याप्रमाणे तुम्हाला खालीच जे काही आहे व्हर्च्युअल आहे कशा याच्यामध्ये लिहून राहणार आहे. त्यानंतर खाली जर प्रशिक्षणा पूर्णपणे सहभागी व्हा तर प्रशिक्षणाच्या शेवटी म्हणजेच जेव्हा तुमचं व्हर्च्युअल किंवा जे पण तुमचं ट्रेनिंग होईल त्यानंतर तुमची एक लेखी परीक्षा होईल, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण यशस्वी आणि उत्तीर्ण होणं फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी सगळी माहिती सांगण्यात आली होती तर तुम्हाला अनुराधा ब्रह्मण यांचा नंबर दिलेला आहे, ज्योतिकृष्ण यांचा तुम्हाला नंबर दिलेला आहे, इथे तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता याबद्दल. आणि त्यांना जे पण तुम्ही स्क्रीनशॉट घेतले तुम्हाला यांनाच प्रोव्हाइड करायचे आहे, जसा नंबर, ईमेल ID तुमचं या यांना पाठवायचे आहे. त्यानंतर जे पण तुमची नोंदणी झाली आहे त्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटेल, ते सर्टिफिकेट तुम्हाला त्यांना शेअर करायचं आहे. आणि तुम्हाला काहीही अडचण आल्यास तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि आम्ही तुम्हाला ही व्हिडिओमध्ये खाली लिंक देऊ, तुम्ही त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे प्रोसेस आहे. तुम्हाला न समजल्यास तुम्ही ही प्रोसेस पूर्णपणे चेक करू शकता. Thank you.